भाजपाला सत्तेत ठेवलं तर ते राज्यघटना काढून मनुस्मृती आणतील असा घणाघात करत आपण लोकशाहीत आहोत, आपल्याला ती कायम ठेवायची असल्याचं काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी म्हटलं आहे. मुंबईत आयोजित संविधान बचाओ संमेलनात ते आज बोलत होते. जिथे जिथे भाजपाला सरकार बनवता येत नाही तिथे विरोधकांच्या मागे भाजपा ईडी, सीबीआय लावत आहे असा आरोपही त्यांनी केला. या सरकारविरोधात लढण्याचा आमचा इरादा मजबूत असून हा इरादा घेऊनच आम्ही संघर्ष करू असं ते म्हणाले. ही लढाई सत्तेसाठी नाही तर अन्यायाच्या विरोधात आणि नैतिकतेची आहे असं सुप्रिया सुळे यांनी यावेळी सांगितलं. तर भाजपानं संविधानाचा गैरवापर केला असा आरोप आदित्य ठाकरे यांनी केला. या कार्यक्रमाला काँग्रेसचे महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्नीथला यांच्यासह महाविकास आघाडीचे नेते उपस्थित होते.